तीन दिवसांच्या बाळाची चोरी झाल्याची धक्कादायक घटना शनिवारी सकाळी मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात समोर आली आहे मुलाला पळवून नेणाऱ्या महिलेचे छायाचित्र पोलिसांच्या हाती लागले असून तिचा शोध युद्धपातळीवर घेण्यात येत आहे कविता समाधानंतर राहणार डिस्कळ तालुका सांगोला ही महिला प्रसुतीसाठी मिरजेतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल झाली होती दिनांक एक मे रोजी महिलेने बाळाला जन्म दिला बाळबंतिनीला रुग्णालयातील आंतररुग्ण विभागात सोळा नंबरच्या खाटेवर ठेवण्यात आले असून बाळ बळांतीन सुखरूप होते दरम्यान महिलेसोबत असलेल्या आजीशी एका अनोळखी महिलेने ओळख घरून घसाट वाढवून माझी चुलत बहीण रुग्णालयात दाखल आहे तिच्या सेवेसाठी आपण असल्याचे सांगत तिचा विश्वास संपादन केला शनिवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नवजात बालकाला लस देऊन आणते म्हणून या महिलेने मातेपासून बाळ नेले बराच वेळ महिला बाळासह परत आली नाही यामुळे नातेवाईकांनी महिलेचा रुग्णालयात शोध घेण्याचा प्रयत्न केला मात्र ती महिला आणि नवजात अर्भक कुठेच आढळून आले नाही यामुळे महिलेच्या नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनाकडे याची विचारणा करून पोलिसांनाही याची माहिती दिली आहे पोलिसांनी रुग्णालयात असलेल्या सी सी टी व्हीच्या माध्यमातून बाळाची चोरी करणाऱ्या महिलेची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला आहे विविध ठिकाणी असलेल्या कॅमेऱ्यांमधून ही महिला बाळाला घेऊन रुग्णालयाबाहेर असलेल्या रिक्षांतून कोल्हापूर रस्त्यावरून गेल्याची माहिती पोलिसांच्या तपास पथकाला मिळाली आहे या माहितीच्या आधारे संबंधित रिक्षा चालकाला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी कोल्हापूर अंकली फाटा येथे सोडण्यात आले असल्याचे सांगितले दरम्यान प्रशासनाशी संपर्क साधला असता सहाय्यक अधिष्ठाता डॉक्टर रुपेश शिंदे आणि अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव हे दोघेही गैरहजर असल्याची माहिती मिळाली मात्र बाळ चोरीचा प्रकार समोर आल्याचे मान्य केले मिरज वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातून बाळाची चोरी होण्याची ही पहिलीच घटना असून सुरक्षा रक्षक घडल्याचे आश्चर्य व्यक्त केले जात आहे जा ज्या बाळाची चोरी झाली ते सकाळपासूनच बाळासाठी आक्रोश करत आहे तर अजूनही आक्रोश मांडला आहे सायंकाळपर्यंत बाळ आणि बाळ चोरी करणारी महिला यांचा तपास पोलिसांना लागलेला नव्हता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा प्रशांत कांबळे अग्रणी न्यूज इटा